नमस्कार, मी रसिका सुनील. मी आत्ताच स्वरगंधर्व सुधीर फडके हा चित्रपट पाहून बाहेर आले आणि खरं सांगायचं तर इतका जास्त नॉस्टॅल्जिया, इतक्या आठवणी ताज्या झाल्या आहेत, कारण की पूर्ण चित्रपटभर तुम्हाला बाबूजींची अनेक तुम्ही ऐकलेली गाणी जी साधारण तोंडपाठ असतात आपल्याला, ती सगळी ऐकायला मिळाली आज परत एकदा आणि खूप सुंदर वाटलं. सगळ्यांची कामं खूप सुंदर आहे, सगळ्यांनी खूप मनापासून काम केलंय. प्लीज प्लीज सगळ्यांनी जाऊन, ज्यांचंही बाबूजींवर, बाबूजींच्या गाण्यावर खूप प्रेम आहे, त्यांनी प्लीज हा चित्रपट नक्की पहा.
अप्रतिम चित्रपट आहे. जर कोणाला पुन्हा एकदा सुधीर फडक्यांच्या काळात जाऊन त्यांनी निर्माण केलेलं हे विश्व पुन्हा एकदा अनुभवायचं असेल तर नक्की हा चित्रपट बघावा. सगळ्यांची कामही सुंदर झालेली आहेत आणि वेशभूषा खूप सुंदर आहे. येस, नक्की.
कसा वाटला चित्रपट?
फार छान, ज्याला असं आपण म्हणतो की चित्रपटाच्या दृष्टीने ज्यांनी जी सामग्री गोळा केली योगेशने, आणि दिसतं आपल्याला की नेहमी मला असं वाटतं की अशा जेव्हा व्यक्तिरेखा असतात ज्या पूर्णतः भारत देशाला परिचित अशा आहेत, त्यांचं गाणं माहिती आहे, त्यांचा स्वभाव माहिती आहे, त्यांची विचारधारा माहिती आहे, अशा वेळेला तो काळ सगळा उभं करणं आणि इतका मोठा पट आहे त्यांच्या बालपणापासून तर आत्तापर्यंतचा, तर तो कवेत घेण्यासाठी म्हणून ज्याला असं आपण म्हणतो की खूप मोठा आवाका दिग्दर्शकांनी पकडण्याचा प्रयत्न केला. फार छान कामं आहेत सगळ्यांची आणि ज्याला असं आपण म्हणतो की कारण यामध्ये व्यक्तिमत्व इतकं वास्तववादी आहे की त्यांच्या आयुष्यात येणारी सगळीच माणसं आपल्याला परिचित आहेत बघून, आणि म्हणजे आशा भोसले असतील, गदी माडगुळकर असतील, त्यांच्या स्वतः मिसेस असतील किंवा अनेक माणसं आहेत, म्हणजे काही राजकीय नेते आहेत, त्यांची जी विचारसरणी होती त्यातली माणसं आहेत, ह्या सगळ्या व्यक्तिरेखा खूप ऑथेंटिक ज्याला असं आपण म्हणतो त्या करण्यासाठी रिसर्च दिसतो. सिनेमॅटोग्राफीचं काम महेश राणेंचं खूप चांगलं आहे, आर्ट डिरेक्शन चांगलं आहे, वेशभूषा सचिन लवलेकरची चांगली आहे. योगेशने खूप मेहनत घेतलेली आहे आणि याच्या पटकथेला त्यांनी जरा वेगळ्या प्रकारचं एक आयाम देण्याचा प्रयत्न केला आहे आणि ज्याला असं आपण म्हणतो की उत्तम डॉक्युमेंटेशन या निमित्तानं बाबूजींचं झालं. त्यांच्या गाण्यांच्या पार्श्वभूमीवर सगळी चित्रपटाची पटकथा असल्यामुळे त्या गाण्यांचा एक वेगळाच आनंद आपल्याला मिळत असतो आणि प्रसंग पण त्याच्यानुसार पुढे घडत असतात. लहान आणि मोठ्या बाबूजींनी आदिश वैद्य आणि सुनील बर्वे, सुनील बर्वेने तर खूपच ज्याला असं आपण म्हणतो की अभ्यास केलेला जाणवतो. त्यांचं बसणं असेल, उठणं असेल, बघणं असेल, त्यांचे शारीरिक पोश्चर असतील, त्यांची अस्वस्थता असेल, त्यांचा आर्त स्वभाव असेल, त्यांची प्रिन्सिपल्स असतील, हे सगळं सुनीलनी फार छान एक नट म्हणून कॅरी केलेलं आहे. एक प्रगल्भ अभिनेता या व्यक्तिरेखेच्या निमित्ताने आपल्यासमोर सुनील बर्वे म्हणून उभा राहिलेला आहे आणि फार छान पद्धतीने त्यांनी काम केले. विशेषतः त्याचं खूप मोठं कौतुक आणि त्याला मृण्मयी देशपांडेंनी पण फार अचूक साथ, जशी ललिताबाईंची त्यांच्या आयुष्यात होती की सुरुवातीला स्वतः गायिका असणाऱ्या त्यांनी पूर्ण बाबूजींना नंतर फक्त पाठी राहून मदत केली, या प्रकारचं पूर्ण काम आहे या सिनेमामध्ये. मला असं वाटतं हा नुसता सिनेमा नाही आहे, तर हे एका प्रकारे दस्तावेजीकरण आहे, आठवणी आहेत काही, ज्याला असं आपण म्हणतो की कलेच्या क्षेत्रामध्ये वैयक्तिक पातळीवरचा संघर्ष सहन करून आपल्या विचारधारेला जपून आपलं काम प्युअर पद्धतीने, शुद्ध पद्धतीने शेवटपर्यंत करत राहणं, अशी माणसं विरळ असतात. त्याच्यापैकी सुधीर फडके एक आहे आणि त्यांचे आदर्श सावरकर असणं आणि ते स्वतः एक आदर्श असणं आणि योगेशने या सगळ्यांना कवेत घेण्याचा खूप प्रयत्न केला. उत्तम निर्मिती मूल्य आहे आणि अधिकाधिक प्रेक्षकांपर्यंत हा सिनेमा जायला हवा असं मला मनपूर्वक वाटतं.